साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुवर्णाताई मलगोंडा यांनी अण्णाभाऊ साठे यांचे जीवनपट उलगडला. त्यांची कथा, कादंबरी, साहित्य, पोवाडे यावर प्रकाश टाकला. माजी नगराध्यक्ष अशफाकभाई बलोर्गी, महेश शिंडोले, पोलीस निरीक्षक बागाव यांनी अण्णाभाऊ साठे यांचे कार्य व मातंग समाज यावर आपले विचार मांडले. अमोलराजे भोसले, पोलीस निरीक्षक ढाकणे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी यशवंत तात्या धोंगडे, बाबासाहेब पाटील, निशांत कवडे, बुडणबाबा तांबोळी आदींचे मार्गदर्शन लाभले. अनिल गवळी, शंकर हतागळे, अभिमान वाघमारे, बेल्ले मामा, विशाल ठोंबरे, भारत देडे, अविनाश पारखे, शेखर देडे, आनंद गवळी, रमेश पारखे, सुरेश दसाडे, स्वामी शितोळे, आदिनाथ कांबळे, रामा बाळशंकर, राजू देडे, अंबादास शितोळे, नितीन पोवळे, शिरसाट, रणबा देडी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाज अध्यक्ष सुनील अण्णा खवळे हे होते. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत व आभार समितीचे अध्यक्ष श्रीपाद भाऊ खवळे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.